Badlapur अत्याचार प्रकरणातील एन्काउंटरबाबत मुंबई उच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. अक्षय शिंदेच्या कुटुंबाने आम्हाला खटला चालवायचा नाही अशी भूमिका घेतली आहे. मात्र शिंदे कुटुंबाला जरी खटला लढायचा नसला तरीही सुनावणी सुरूच राहणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाने सुनावणी सुरूच राहणार असल्याचं स्पष्ट केलंय. बदलापूरमधील एका शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर करण्यात आला आहे. या एन्काउंटरनंतर अक्षय शिंदेच्या कुटुंबाने पोलिसांवर फेक एन्काउंटरचा आरोप केला. आम्ही शेवटपर्यंत लढणार असंही सांगितलं होतं. मात्र अक्षय शिंदेच्या आई-वडिलांनी आता आपली भूमिका बदलली आहे. आम्हाला या वयात कोर्टात येणं जमत नाही असं त्यांनी म्हणत असमर्थता दर्शवली आहे. आम्हाला खटला लढवायचा नाही असंही त्यांनी म्हटलं आहे. तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा तो घ्या, आम्ही तुम्हाला बोलवलेलं नाही. तुम्हाला यायचं असेल तर या, नाहीतर यायची गरज नाही. सुनावणी मात्र सुरूच राहणार असं कोर्टाने म्हटलं आहे. दरम्यान कुटुंबाने जरी माघार घेतली तरी मी केस लढणार असल्याचं अक्षय शिंदेच्या वकिलांनी म्हटलं आहे. सुनावणी दरम्यान अक्षयच्या आईने ही केस का लढायची नाही यामागचे कारण कोर्टाला सांगितलं आहे. त्या म्हणाले की आम्हाला लोकांकडून मोठ्या प्रमाणात टॉर्चर होत आहे. अक्षय शिंदे हा आरोपी होता, त्याला कठोरातली कठोर शिक्षा व्हायलाच हवी होती, मात्र ती कायद्याच्या चौकटीत राहून. मात्र त्याच्या अचानकच झालेल्या एन्काउंटरवरून अनेक प्रश्न उपस्थित झाले आहेत. या प्रकरणात न्यायालय आता पुढील कारवाई काय करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे अक्षय शिंदे यांच्या आई-वडिलांना दबाव आणि आमिष दाखवणं झालं असेल तर त्यांचे प्रयत्न निष्फळ ठरले आहेत असं बोललं जातंय. आणि या संदर्भात मृत अक्षय शिंदे यांच्या आई-वडिलांची सुद्धा न्यायालयीन चौकशी केली गेली तर खरे फेक एन्काउंटरचे सूत्रधार सापडतील असंही म्हटलं जात आहे.